युवकांच्या हृदयाचं स्पंदन शिवम आध्यात्मिक सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानचे 12 जानेवारी ते 14 जानेवारी अखेर घारेवाडी येथे होत आहे बलशाली युवा हृदय संमेलन. घारेवाडी येथील शिवम आध्यात्मिक व सांस्कृतिक विकास प्रतिष्ठानच्या वतीने दरवर्षीप्रमाणे यावर्षीही 12 जानेवारी ते 14 जानेवारी अखेर बलशाली युवा हृदय संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे. या संमेलनास विविध मान्यवर हजेरी लावून युवकांना मार्गदर्शन करणार आहेत. दिनांक 12 जानेवारी रोजी जयसिंगराव चव्हाण, श्रीमती अनघा मोडक, स्नेहवन आळंदीचे संस्थापक अशोक देशमाने, प्रबोधनकार कवी अनंत राऊत यांचे मार्गदर्शन होणार असून शनिवारी 13 जानेवारी रोजी IAS Orissa केडरचे विजय कुलंगे, कोकणी रानमाणूस प्रसाद गावडे, ज्येष्ठ नेत्रतज्ज्ञ पद्मश्री तात्याराव लहाने यांचे मार्गदर्शन होणार आहे. पुरुषांसाठी सलून चालवणारी देशातील पहिली स्त्री श्रीमती शांताबाई यादव यांची प्रकट मुलाखत होणार आहे. याचबरोबर कोयता हल्ल्यात तरुणीचा जीव वाचवणाऱ्या देशपाल जवळगे या योद्ध्याचा सत्कार होणार आहे. सायंकाळी देशभक्तीपर गीतांच्या जागो हिंदुस्तानी या कार्यक्रमातून शहीद कुटुंबियांना वंदन करण्यात येणार आहे. रविवारी 14 जानेवारी रोजी हभप स्वामीराज भिसे यांचे नामसंकीर्तन, राजू शेट्टी शेतकरी नेते यांची प्रकट मुलाखत व शिवम प्रतिष्ठानचे संस्थापक इंद्रजित देशमुख यांचे समारोपाचे भाषण होणार आहे. या बलशाली युवा हृदय संमेलनात सहभागी होण्यासाठी 9960320808 तसेच 9923809392 येथे ऑनलाईन रजिस्ट्रेशन करावे. तसेच 8010921020 या क्रमांकावर संपर्क साधून नावनोंदणी करता येईल. या युवा हृदय संमेलनात जास्तीत जास्त युवकांनी सहभागी व्हावे असे आवाहन संयोजकांनी केले आहे. SP ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.